महायुतीच्या उमेदवार सौ यामिनी जाधव यांचा अर्ज भरताना जमलेला जनसमुदाय. शक्ती प्रदर्शन करत त्यांनी उमेदवारी अर्ज भरला. दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघाच्या महायुतीच्या उमेदवार सौ यामिनी यशवंत जाधव यांनी आपला उमेदवारी अर्ज शक्ती प्रदर्शन करत दाखल केला. यावेळी त्यांच्या प्रचार रॅलीत पालकमंत्री मंगलप्रभात लोढा, राज्यसभा खासदार मिलिंद देवरा, विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर, शिवसेना नेते यशवंत जाधव, मनसे नेते बाळा नंदगावकर यांच्यासह सर्व घटक पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या रॅलीत सर्व जाती धर्माचे लोक उपस्थित होते. कोळी बांधवांनी आपला कोळी डान्स करून सर्वांना आकर्षित केले.
मतदारसंघातून शिवसेनेने सर्वांच्या लाडक्या, कलाकारांच्या लाडक्या यामिनीताई जाधव यांना तिकीट दिलेलं आहे. तुम्हाला त्याबद्दल काय सांगू वाटतं?
खरं म्हणजे गेली अनेक वर्ष आमच्या कलाकारांच्या पाठीशी नेहमी खंबीरपणे उभं राहणार आहे जाधव परिवार असतो. यशवंतजी जाधव साहेब, त्याचप्रमाणे भायखळ्याचे आमदार यामिनी यशवंत जाधव या नेहमीच कलाकारांच्या पाठीशी उभे असतात. मग ते कुठल्याही पदावर असो अथवा नसो, जेव्हापासून नगरसेवक होत्या, त्यानंतर आमदार झाल्या आणि आता भावी खासदार म्हणजे आमच्या यामिनीताई होणार आहेत. तर नेहमी कलाकारांचे कुठलेही प्रश्न असू द्या, कलाकारांसाठी नेहमी धावून येणारं व्यक्तिमत्व म्हणजे यशवंत जाधव आणि यामिनी जाधव. आणि आज आम्हाला लावणी कलावंत महासंघाला एवढा अभिमान झालेला आहे आणि कला क्षेत्राला एवढा अभिमान झालेला आहे की यामिनी जाधव यांना आज खासदारकीची तिकीट दिलेली आहे. आणि आज त्यानिमित्त आम्ही सर्व कलाकार मंडळी या ठिकाणी त्यांचा फॉर्म भरण्यासाठी, नामनिर्देशन पत्र भरण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत.
कोरोना काळात पण तुम्हाला प्रचंड मदत केली असं आम्हाला माहिती मिळाली, खरं आहे का?
खरं म्हणजे कलाकारांचं आयुष्य जे खऱ्या अर्थाने खूप दुःखी गेलं ते कोरोना काळामध्ये गेलं. 2 वर्षाचा काळ होता, खडतर काळ होता.
आम्ही कलाकारांचं कसं की ज्या दिवशी आम्ही कमवणार त्या दिवशी मानधन मिळणार, त्याच्यावर आमचं पोट भरत असतो. पण कोरोना काळामध्ये सगळं ठप्प झालं. सुरुवात जी बंद झाली ती मनोरंजन आणि शेवट सुरू झाला तो पण मनोरंजन. पण या कोरोना काळामध्ये जाधव परिवाराने, यशवंत जाधव आणि यामिनी जाधव यांनी कलाकारांच्या घरामध्ये जीवनावश्यक वस्तू सर्व काही म्हणजे आर्थिक मदत देखील या ठिकाणी कलाकारांना केली. त्यामुळे 2 वर्षाचा काळ आम्हा कलाकारांसाठी अतिशय खूप छान गेला. म्हणजे कुठेच आम्हाला कमतरता भासली नाही. लावणी कलावंत महासंघाच्या माध्यमातून आम्ही मग इकडे वसई विरार असू द्या, इकडे कर्जत आणि इकडे खोपोली असू द्या, इकडे नवी मुंबई पनवेल पर्यंत आम्ही जे धान्य वाटप केलं त्याला खऱ्या अर्थाने आम्हाला यामिनी जाधव आणि यशवंत जाधव यांनी सहकार्य केलं.
मतदारांना काय आवाहन कराल?
मतदारांना आम्ही हेच आवाहन करणार आहोत की पक्ष न पाहता जो माणूस, जी व्यक्ती लोकांसाठी तनमन धन लावून काम करते, दिवस रात्र मेहनत घेते, अशा यामिनीताई यांना निवडून द्यावं. कारण की हा परिवार असा आहे की हा परिवार प्रत्येकाच्या दुःखामध्ये जातो, प्रत्येकाच्या सुखामध्ये जातो. आज सांगायची बाब ही की अनेक जण असे आहेत की आपल्या शाळेसाठी, आपल्या औषधासाठी या जाधव परिवाराकडे जातात. त्यावेळी जाधव परिवार हा कुठून आला हे बघत नाही किंवा कुठल्या पक्षातला हे बघत नाही. ते एक माणूस आलाय तो बघतो आणि त्यांना मदत करत असतो. आणि म्हणून माणुसकीच्या नात्याने यामिनी जाधव आता आमदार आहेत आणि भावी खासदार या झाल्या पाहिजेत, हेच आवाहन आम्ही या ठिकाणी करतो.
पाठिंबा दिलेला आहे, महायुतीमध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी आहे, काय सांगणार?
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने माननीय राजसाहेबांनी जाहीर केल्याप्रमाणे महायुतीत मध्ये आमचा समावेश झालेला आहे. त्याप्रमाणे आज या ठिकाणी दक्षिण मुंबईतून त्यावेळेला इथले उमेदवार यामिनी जाधव यांचा फॉर्म भरताना मनसेने पूर्णपणे त्यांच्या पाठीमागे राहण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि आज पूर्णपणे पक्ष या ठिकाणी मनसेचा संपूर्ण पक्षाचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत.
तर काय आवाहन कराल नागरिकांना या ठिकाणी?
निश्चितपणाने माननीय राजसाहेबांनी शिवतीर्थावरून जाहीर केल्याप्रमाणे मोदीजींना या ठिकाणी पुन्हा पंतप्रधान करण्याची जी त्यांनी आशा बोलून दाखवलेली आहे, त्याप्रमाणे आम्ही सर्वजण भाजप आणि माननीय नरेंद्र मोदी साहेब यांना पंतप्रधान करण्याच्या तयारीमध्ये आम्ही आहोत आणि निश्चितपणाने तो प्रयत्न आमच्याकडून होणार आहे.